नमस्कार. शहादा बसस्थानकातून तीन महिलांचे मंगळसूत्र लंपास, चोरट्यांचे पोलिसांसमोर मोठे आव्हान. चोरीच्या वाढत्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. अक्कलकुवा आगाराची धुळे खापर बस शहादा बसस्थानकावर आल्यानंतर बसमधील तीन महिलांचे मंगळसूत्र लंपास झाल्याची घटना समोर आली. बसस्थानकावरील वाढत्या चोरीच्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सदरील घटना भर दुपारी घडली असली तरी चोरट्यांची मजल वाढली असल्याचे यातून स्पष्ट झाले आहे. वारंवार बसस्थानक परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले व त्यांनी लागलीच शहादा बसस्थानक गाठले. पोलीस कर्मचाऱ्यांनी लागलीच धुळे खापर बसमधील प्रवाशांची झाडाझडती घेतली. मात्र त्या अगोदरच चोरटे हातसफाई करून त्या ठिकाणाहून पसार झाले होते. चोरीच्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे दिवसाढवळ्या चोर हातसफाई करत आहेत, तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाचे या बाबीकडे अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यामुळे बसस्थानक परिसरात प्रवाशांची लगबग सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्यामुळे या गर्दीचा फायदा घेत चोरटे हातसफाई करत त्या ठिकाणाहून पसार होत आहेत. तरी पोलीस प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देत या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. K ten news network, Shahada.